नमस्कार मंडळी, मुंबईत सध्या सत्याचा मोर्चा निघतोय. नाव किती गोंडस आणि गुबगुबीत आहे ना. सत्याचा मोर्चा म्हटल्यावर सगळ्यांनाच विचार करायला भाग पाडणारं असं हे नाव आहे. आता हे नाव जे काही या मोर्चाला दिलेलं आहे ते किती खरं आणि किती अर्धसत्य याची मीमांसा करायला पाहिजे. हे नाव सत्याचा मोर्चा असं देण्यात आलं, पण त्यातल्या अगोदरच्या ओळी गाळल्या आल्या. असत्य लपवण्यासाठी हा सत्याचा मोर्चा असं त्याचं नाव समर्पक ठरेल. कारण जे जे काही असत्य आहे ते लपवण्यासाठी सत्याचा आग्रह अशा प्रकारे धरला जात असेल तर ते चुकीचं नाही का? आणि तेच या मोर्चाच्या दरम्यान पुढे येत आहे. राज ठाकरे या मोर्चाचे कर्ते धर्ते करविते आहेत. उद्धव ठाकरे देखील या मोर्चात आहेत, त्यांचा पक्षही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar आणि काँग्रेस देखील आहे. एकंदरीत काय तर महाविकास आघाडी आणि राज ठाकरे त्यामध्ये नवीन आले, पण या सगळ्यांमध्ये लीड घेतलाय तो राज ठाकरे यांनी. आता ही घटना सत्य की असत्य? तर निश्चितच सत्य, पण दाखवण्यात कशी येते की हा सगळ्यांचा मोर्चा, हा महाविकास आघाडीचा मोर्चा. अर्थात उद्धव ठाकरे असतील, adityathakarey असतील, sharadpawar गटाचे नेते असतील किंवा अगदी काँग्रेसचेही नेते त्यात सहभागी होतील, त्यामुळे त्यात दुमत नाही. पण या मोर्चाचा लीड राज ठाकरे यांनी घेणं हे एक मोठं आणि महाविकास आघाडीला हादरवणारी गोष्ट आहे. कारण राज ठाकरे यांच्याकडे महाविकास आघाडीची मतं परिवर्तित झाली तर ते उबाठालाही परवडणारं नाही, अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यालाही परवडणारं नाही. आणि त्यामुळे राज ठाकरे सत्याचा मोर्चा काढतायत असं म्हटलं जात आहे, पण हा मोर्चा राज ठाकरे यांच्या पुनरुज्जीवनाचा मोर्चा आहे आणि ते लपवण्यात आलं, ते असत्य लपवण्यात आलं, पण मोर्चा कसला आहे? सत्याचा मोर्चा. आता आक्षेप काय आहेत तर खोटी मतदार यादीत खोटी नावं आली गेली, मतदार वाढले. आता पहिला मुद्दा लक्षात घ्या की मतदार वाढले म्हणजे किती वाढले आणि लोकसंख्या वाढते, अठरा मध्ये येणारी मुलं वाढतायत, तरुणी वाढतायत, त्यामुळे मतदार वाढणं हे स्वाभाविक आहे. दर सहा महिन्यात देशात मतदार याद्या या पुन्हा स्थापित केले जातात आणि त्यामुळे मतदार याद्यांमध्ये मतदार वाढणं हे स्वाभाविक आहे. पण हे सांगत नाही, हे सांगत नाहीत, पण निघालाय सत्याचा मोर्चा. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, की याच ईव्हीएम मशीनद्वारे आतापर्यंत निवडणुका होत आल्या, निवडणुका झालेल्या. राज ठाकरे यांनी त्यांच्या मनसेच्या मेळाव्यात काहीतरी ते प्रात्यक्षिक करून दाखवलं की एकाला दिलेलं मत दुसऱ्याला कसं जातं. पण मित्रांनो, देशाची जनता एक गोष्ट विसरली नाही की हायकोर्टाने आवाहन केलं होतं, निवडणूक आयोगाने आवाहन केलं होतं की इकडे या आणि ईव्हीएम मशीन हॅक होते हे दाखवून द्या. त्यावेळेस कोणी गेलं नाही. पण आता मात्र त्याचा गवगवा होतोय, कारण हे असत्य आहे आणि ते लपवण्यासाठी आता सत्याचा मोर्चा काढला जातो. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो अशी आहे की याच ईव्हीएम द्वारे याच मशीनवर मतदार हो मतदान होऊन लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला तीस पेक्षा जास्त जागा मिळाल्या. त्यावेळेस मतदार यादीतील घोळ, ईव्हीएम मशीन मधला घोळ हे कोणालाही आठवलं नाही. आठवलं का मित्रांनो? नाही आठवलं. मग त्यावेळेस मतदार यादीत घोळ नव्हता का? ईव्हीएम मध्ये घोळ नव्हता का? तर निश्चित होता. मग ते का लपवलं गेलं? आणि आता सत्याचा मोर्चा निघतोय. नेमकं सत्य काय मांडलं जाणार आहे, काय मांडलं जाणार आहे? त्याही पेक्षा एक प्रचंड महत्वाची अशी एक डेव्हलपमेंट तुम्हाला सांगतो आणि ती डेव्हलपमेंट अशी आहे मित्रांनो की निवडणूक आयोग हे काय करतंय, कोणते आयुक्त कुठल्या व्यवस्थेसाठी असतात हेही माहीत नसणार आहे. निवडणूक आयुक्तांना जाऊन भेटतात, ते सांगतात हे हा आमच्या अखत्यारीतला मुद्दा नाहीये, ते दुसऱ्याकडे पाठवतात. आणि होतं काय तर यांच्या कुठल्याही गोष्टीचं योग्य उत्तर मिळत नाही. जे उत्तरच नाहीये ते योग्य आणि अयोग्य का आणि कसं हेही यांना कळत नाही. आणि मग केवळ आणि केवळ निवड निवडणुकीमध्ये फायदा मिळवण्यासाठी हा मोर्चा काढला जातो तेव्हा तो सत्ते सत्याचा मोर्चा नसतो, तो सत्तेसाठी मोर्चा असतो. आणि हे आतापर्यंत लपून राहिलेलं नाहीये, लपवलं गेलेलं नाहीये मित्रांनो, कारण जनता दूधखोळी नाहीये, जनता दूधखोळी नाहीये आणि त्यामुळे जनतेला सगळं कळतंय, सगळं कळतंय. विधानसभा निवडणुकीत महायुतीला जे यश मिळालं त्यामागे काय होतं याचा अभ्यासही यांनी केलेला नाही आणि त्यामुळे सगळा दोष हा निवडणूक आयोगावर ढकलून हे आता सहानुभूती मिळवू पाहत आहेत. पुन्हा यांना सहानुभूती निश्चित आहे, कारण यांचा लाडका मीडिया हा सातत्याने सहानुभूती दाखवतोय, पण जनतेमध्ये ती सहानुभूती आवश्यक असते, कारण निवडणूक आयोग ईव्हीएम मशीन तपासतं, सहानुभूती तपासत नाही आणि हेच यांना कळत नाहीये. आणि त्यामुळे भरकटलेल्या अवस्थेत अशा गोष्टी होत राहतात आणि त्या होत राहणं हेच यांच्या फायद्याचं असतं, कारण यांच्या सत्याच्या मोर्चेमध्ये असत्य लपवलं जातं, लपलं जातं. अर्थात हाही त्यांचा भ्रम असतो म्हणा, कारण सत्य हे कधीच लपवलं जात नाही आणि असत्य हे कधीही तुम्ही झाकून ठेवू शकत नाही, हे त्यामागचं इंगित आहे. अर्थात मोर्चाला प्रचंड गर्दी होणार, खूप लोक येणार, भाजप महायुतीवर जबरदस्त टीका होणार, पण पुढे काय, पुढे काय मित्रांनो, सभांना गर्दी होते, मोर्चांना गर्दी होते, पण त्याचं परिवर्तन मतात होत नाही, कारण जनतेला कळतंय की आपल्यासाठी विकास, किमान सुविधा, सुखसुविधा कोण निर्माण करतात आणि महापालिकेतील डिपॉझिट कोण वाढवतात हे लोकांना माहिती आहे. आणि त्यामुळे सत्याचा मोर्चा निघतच राहणार आणि असत्य हे लपवलं जाणारच. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.